भारताच्या इतिहासात लक्षवेधी ठरलेलं एकेकाळचं एक राज्य असणारं हे संस्थान सावंतवाडी हे राजधानीचं शहर. इथल्या सावंत भोसले घराण्यानं आपल्या शत्रूंशी त्या काळी मोठ्या शौर्यानं लढा दिला, पोर्तुगीजांना रोखलं. या घराण्याला संघर्षाची परंपरा तेव्हापासून आहे. पुढे देश स्वतंत्र झाल्यानंतर हे संस्थान भारतात विलीन झालं. नंतरच्या काळात हे घराणं राजकारण आणि समाजकारणात सक्रिय झालं. शिवरामराजे भोसले हे पाच वेळा इथले आमदार झाले. त्यानंतर राणी सत्वशिला देवींनीही राजकारणात सक्रिय भूमिका घेतली. हे करत असतानाच राजकारणापेक्षा समाजकारण हीच या राजघराण्याची मुख्य भूमिका होती. इथल्या पाणी पुरवठ्याचे, शिक्षणाचे, आरोग्याचे प्रश्न राजघराण्यानं स्वतः पुढाकार घेऊन सोडवले. स्थानिक जनतेच्या प्रश्नांसाठी त्यावेळी राजघराणं हाच एक मोठा आधार होता. हा इतिहास स्वतः अनुभवणारे अनेक सावंतवाडीकर आजही आपल्या हृदयात या आठवणी साठवून ठेवत आहेत. आज पुन्हा एकदा या आठवणींना उजाळा देण्याची वेळ आली आहे, कारण हा इतिहास पुन्हा एकदा घडणार आहे तो युवराज्ञी श्रद्धाराजे यांच्या रूपानं. सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी श्रद्धाराजे भोसले यांना भाजपची उमेदवारी मिळाली आणि राजघराण्याचा इतिहास पुन्हा सावंतवाडीच्या चौका चौकात जिवंत होऊ लागला. श्रद्धाराजे यांनीही जनसंपर्काला प्रारंभ केला. राजघराणं आणि सावंतवाडीच्या सुनबाई म्हणून त्यांचं खूप जिव्हाळ्यानं आणि आपुलकीनं स्वागत झालं. घरातल्या आबालवृद्धांनी त्यांच्याशी अगदी मनमोकळेपणानं संवाद साधला. प्रचाराचा प्रारंभ झाल्यानंतर श्रद्धाराजेंच्या रूपानं एक झंझावातच सावंतवाडीत अवतरला. प्रत्येक वॉर्ड आणि प्रत्येक घरात त्या पोहोचत आहेत, मतदारांशी संवाद साधत आहेत, अनेकांच्या समस्या ऐकून घेत आहेत, त्यांना दिलासा देत आहेत. पूर्वी सावंतवाडीकरांसाठी जसं राजघराणं हा एक आधार होता, आता तोच आधार श्रद्धाराजेंच्या रूपानं सावंतवाडीच्या घराघरात पोहोचत असल्याची नागरिकांची भावना आहे. मूलभूत समस्या असोत, आधुनिक विकास असोत किंवा ज्येष्ठ नागरिक, महिला यांच्या समस्या असोत, श्रद्धाराजेंशी संवाद साधताना साक्षात राजघराण्याच्या उदात्त परंपरेशीच आपण संवाद साधत असल्याची भावना अनेकांच्या हृदयाला स्पर्शून जात आहे. प्रचार फेरीला होणारी प्रचंड गर्दी, कार्यकर्त्यांसह नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि परिवर्तनाचं वादळ उरात घेऊन जिद्दीच्या उत्तुंग शिखरावर पोहोचलेल्या श्रद्धाराजे. भाजपच्या प्रचार फेरीतल्या या जल्लोषी वातावरणामुळं विरोधकांची झोप तर उडालीच आहे, परंतु विरोधकांना आता मुद्देही सापडत नाहीत. निवडणुका, राजकारण आणि प्रचार याही पुढे जाऊन आता राजघराण्याची राजकारण आणि समाजकारणाची परंपरा श्रद्धाराजेंच्या रूपानं अवघ्या सावंतवाडीच्या दाही दिशांना विजयाचा जयघोष करत आहे.
राजघराण्याची परंपरा आणि राजघराण्याची क्रेज आता पुन्हा एकदा सावंतवाडीचा श्वास बनली आहे, ती केवळ भाजपच्या उमेदवार आणि राजघराण्याच्या सोनबाई श्रद्धाराजे लखम सावंत भोसले यांनी साधलेल्या किमयेमुळं. Bureau report, hello Sindhudurg.